आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. दादांच्या मृत्यूचा मास्टरमाइंड पायलटवर कोणाचा दबाव? संशयाची सुई कोणाकडं? नेमकं घडलंय काय? राज्याचे माजी दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाला 3 आठवडे उलटले, तरीही अद्याप महाराष्ट्र सावरलेला नाही. अजित पवारांच्या 28 जानेवारी 2026 रोजी बारामती इथं एका विमान अपघातात निधन झाल्यानं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. आता या दुर्दैवी घटनेभोवती संशयाचं धुकं गडद होऊ लागलंय. या अपघातानंतर आता त्यांचा पुतण्या आणि शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार या घटनेची चौकशी करण्याची मागणी त्यांनी केली. हा एक नियोजित कट असण्याची शक्यता त्यांनी वर्तवली आहे. त्यातच रोहित पवार यांनी आता आणखी दोन ट्विट करत याबद्दल अजून एक संशय व्यक्त केला. रोहित पवार यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक ट्विट केलाय. त्यात त्यांनी सरकारकडे चौकशीची विनंती केली आहे. तसेच त्यांनी सरकारला अनेक सवाल करत व्हीएसआर विमान कंपनीच्या कार्यपद्धतीवर बोट ठेवलाय. रोहित पवारांचे ट्विट: निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराला ब्लॅकलिस्ट केलं जातं, चुकीचं काम करणाऱ्या अधिकाऱ्याला बडतर्फ केलं जातं, मग जीवघेणी सेवा देणाऱ्या विमान कंपनीवर कारवाई का नको? हाच न्याय व्हीएसआर कंपनीलाही लावून आतापर्यंत गुन्हा दाखल करून कंपनीला टाळंही लावायला पाहिजे होतं, पण तसं होताना का दिसत नाही हे न समजणारं कोड आहे की कंपनीचा मालक आणि पार्टनर यांचं एवढं वजन आहे का, ज्यामुळे सरकारही त्यांच्यावर कारवाईला घाबरतं, असा सवाल रोहित पवार यांनी केला. देशातील अनेक महत्त्वाच्या व्यक्ती, सेलिब्रिटी, सर्वपक्षीय राजकीय नेते या व्हीएसआर कंपनीची सेवा घेत असतील तर त्यांचा आणि पायलटचा, अन्य कर्मचाऱ्यांचे जीव तेवढाच महत्त्वाचा नाही का? त्यामुळे माझी सरकारला विनंती आहे की तातडीनं या कंपनीवर कारवाई करून तिच्या देशातील सेवेला बंदी घालावी. अहमदाबाद विमान अपघातात पायलटनेच फ्युएल स्विच बंद केल्याची बातमी बघता अजितदादांच्या विमान अपघाताबाबत व्यक्त केलेला संशय अधिक बळावलाय. बारामती अपघाताबाबत देखील या दृष्टीनं तपास होऊन पायलटवर कोणाचा दबाव होता का, याबाबत कसून, सखोल आणि निष्पक्ष तपास झालाच पाहिजे, अशी मागणी रोहित पवार यांनी केली. राजकीय वर्तुळात मोठी पोकळी. दरम्यान अजित पवारांसारख्या निधनानं राजकीय वर्तुळात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. असं असतानाच आता रोहित पवारांच्या या दाव्यामुळं प्रकरणाला वेगळं वळण लागलंय. या प्रकरणातील तांत्रिक बाबी आणि विमान कंपनीची पार्श्वभूमी पाहता सरकार आता यावर काय भूमिका घेतं आणि चौकशीचे आदेश देतं का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.